नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर श्रावण महिना चालू झालेला आहे. या महिन्यामध्ये खूप सारे उपवास असतात, खूप साऱ्या पूजा असतात, आणखीन खूप सारे सणवार असतात. तर यासाठी आपल्याला भाजी ही प्रत्येकाला लागतेच. तर त्यासाठी सर्वांच्या डोळ्यासमोर पटकन येणारी आणि सर्वांच्या आवडीची अशी भाजी असते ती म्हणजे छोलेची भाजी. आणि आपण श्रावण महिन्यामध्ये शक्य तेवढं तर पूजेसाठी तर प्रसादासाठी कांदा लसूण विरहित असा आपण स्वयंपाक करतो. तर आज मी कांदा लसूण विरहित अशीच छोलेची भाजी बनवलेली आहे. खूप सोपी पद्धत आहे, खूप सारा कामाचा पसारा असेल तर पटकन एकदम 10 मिनिटांमध्ये आपली ही भाजी बनवून तयार होते. अशा पद्धतीने आज मी खूप सोपी रेसिपी तुमच्यासोबतही शेअर केलेली आहे. नक्की ट्राय करा, तुमची भाजी कशी होते हेही मला कमेंट करा. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण इथं हे साहित्य घेतलेलं आहे. एक चमचाभर मगजबी आणि एक 5 ते 6 काजू मी इथं भिजवून घेतलेले आहेत. सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, 2 टमाटर आहेत आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. तर ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि बाकी सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा उपयोग केलेला नाही मी वाटताना. तर पाहू शकता तरीही टोमॅटोमध्ये जे पाणी असतं त्याने आपलं वाटण जे आहे ते छान होतं. शक्य होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचे आणि या वाटणामध्येच आपल्याला आजची जी भाजी आहे ती बनवायची आहे. तर मी इथं कुकर घेतलेला आहे. आपण डायरेक्ट कुकरमध्ये छोलेची भाजी बनवतोय. छोले अगोदर उकडवून घ्यायची काहीही गरज नाही, त्यामुळे आपलं काम खूप कमी होतं. तर इथं तेल घातलेलं आहे मी एक 1.5 पळी आणि यामध्ये एक चमचा भरून जिरं घालायचे. यामध्ये कुठलेही खडे मसालेही घालायची गरज नाही आहे, कारण ते मी पुढे सांगतेच. तर जिरं घालायचे, जिरं हलकंसं फुलू द्यायचे आणि नंतर यामध्ये जे आपण मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण होतं ते इथं घालून घ्यायचं आहे. कांदा लसूण नाही वापरला तरीही आपली भाजी जी आहे ती खूप छान होते आणि खूप छान चव आपल्या भाजीला येते. तर हे वाटण जे आहे ते 1 मिनिटभर आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. खूप जास्त परतू नका, लक्ष देऊन हे परतवा, कारण काजू आणि मगज बी असतात ते तळाशी चिटकतात आणि आपलं वाटण जे आहे ते करपू शकतं. तर 1 मिनिटामध्ये अशा प्रकारे आपलं वाटण जे आहे ते परतवून होतं आणि त्याला हलकंसं तेल सुटायला लागतं. असं वाटण झालं आपलं की समजायचं की आपलं वाटण परतून झालेलं आहे आणि अशा प्रकारे खूप छान हे आपलं वाटण जे आहे ते परतून होतं. खूप जास्त वेळ लागत नाही. कांदा जो असतो तो परतण्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे आजच्या आपल्या रेसिपीमध्ये कांदा नाही तर वाटण पण परतवून पटकन होतं. तर आता आपण पुढचे मसाले घालून घेऊयात. इथं मी मीठ घातलेलं आहे, चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. थोडीशी अर्धा चमचा हळद घातलेली आहे मी यामध्ये. यासोबतच आपल्या आवडीनुसार यामध्ये लाल मिरची पावडर जी असते, लाल तिखट, ते घालून घ्यायचं. तर मी इथं 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे, सोबतच 1 चमचाभर मी इथं धनिया पावडर घातलेली आहे. तर एवढे मसाले आपल्याला बस होतात, खूप जास्त मसाल्याची गरज नाही. पण एक मसाला यामध्ये जरूर घाला, तो म्हणजे हा बिर्याणी मसाला आहे. तर यामध्ये सर्व खडे मसाले असतात, गरम मसाले असतात, त्यामुळे कुठलाही वेगळा मसाला आपल्याला इथं वापरायची गरज पडत नाही. यामुळे मी अगोदर फोडणीमध्येही खडे मसाले घातलेले नाहीत. तर हे माझ्याकडून चुकून झालेलं होतं अगोदर, म्हणजे माझा छोले मसाला संपला होता, तर कुठला मसाला घालू म्हणून मी 1 चमचा भरून अशा प्रकारे बिर्याणी मसालाच यामध्ये घातला. तर खूप छान मस्त भाजी होते, खूप छान टेस्ट येते, सगळ्या खड्या मसाल्याचा स्वाद यामध्ये उतरतो, त्यामुळे जरूर नक्की ट्राय करा. खूप जास्त मसाले वाटत घाटत बसायची, जमा करत बसायची गरज पडत नाही आणि भाजी आपली खूप छान होते. तर इथं मसाले जे आहेत ते हलकेसे 1 मिनिटभर परतून घ्यायचेत. आणखीन लगेच आपल्या मसाल्याला तेल सुटायला लागतं, खूप जास्त वेळ लागत नाही. हलकेसे मसाले परतून झाले की यामध्ये भिजवून ठेवलेले जे छोले असतात ते घालून घ्यायचे. छोले एक 5 ते 6 तास चांगले भिजले पाहिजेत किंवा रात्रभर भिजवून ठेवले तरीही छोले आपले चांगले भिजून येतात. छोले घालायचे मसाल्यामध्ये, हलकेसे मिक्स करून घ्यायचे आणि नंतर यामध्ये मी एक 5 ते 6 काजू जे आहेत ते काजू पाकळ्या करून घेतलेले आहेत आणि ते यामध्ये घातलेले आहेत. तर काजू जे आहेत ते नक्की घालायचे, त्यामुळे काय होतं आपल्या भाजीची चव आहे ती खूप छान होते. भाजी दिसायलाही काजू मध्ये मध्ये चांगल्या दिसल्यावर काजू चांगली दिसते भाजी आणि खायलाही काजू करीसारखी लागते. तर इथे पाहू शकता एक 4 ते 5 काजू मी घेतलेले आहेत आणि ते पाकळ्या करून अशा प्रकारे मी इथं घातलेले आहेत. हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हलकं गरम पाणी घातलेलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि ही भाजी जी आहे आपल्याला ती व्यवस्थित एकजीव अशी मिक्स करून घ्यायची. तर तुमचं प्रमाण कमी जास्त असेल, तुम्हाला वेळ कमी जास्त लागेल असंही होऊ शकतं, पण खूप जास्त वेळ लागत नाही याला. मसाले खूप परतत बसायची गरज नाही, खूप अट्टाहास करायची गरज नाही, अशी भाजी आहे ही, खूप पटकन बनून तयार होते. तर एक वेळेला मिक्स करून घ्यायचे आणि अंदाजे यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालायचं आहे. आपली भाजी शिजणार आहे, शिजल्यानंतर आणखीन पाणी कमी होतं. अशा प्रकारे आपल्याला किती ग्रेव्ही पाहिजे याचा अंदाज घेऊन यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे, हे लक्षात ठेवायचे. तर इथं मी पाणी घालून मिक्स करून कुकरचं झाकण लावलेलं आहे. मीडियम फ्लेमवरती याच्या आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. तुमची भाजी जर जास्त असेल तर एखादी दुसरी शिट्टी आणखीन घ्या, प्रमाण कमी असेल तर 4 शिट्ट्यामध्ये आरामात छोले आपले चांगले शिजतात. तुम्हाला बटाटा घालायचा असेल तर बटाटाही यामध्ये घालू शकता, मी तर इथं गरज पडत नाही म्हणून घातलेला नाही.
कुकर थंड झाल्याच्या नंतर याची पूर्ण वाफ काढून घ्यायचे, झाकण उघडायचे. पाहू शकता आपली भाजी खूप मस्त अशी बनून तयार झालेली आहे. खूप छान अशी याला तरी आलेली आहे. सर्व खडे मसाले जे आहेत ते वरती असे तरंगत आहेत तरीमध्ये, ते खूप छान दिसते. यामुळे बिर्याणी मसाला नक्की वापर करा. आणि इथं पाहू शकता भाजी आपली खूप छान शिजलेली आहे, ग्रेव्ही मस्त झालेली आहे. आपण एक वेळेला आपले छोले शिजलेत का नाही हे एक वेळेला चेक करूयात फक्त. तर पाहू शकता आपले छोले एकदम मस्त असे शिजलेले आहेत. तुम्हाला ग्रेव्ही जास्त पाहिजे असेल तर 1-2 चमचे याच्यातले छोले काढून घ्या, स्मॅश करा कशाने तरी आणि नंतर ते वापस घालून थोडंसं पाणी घालून गरम करून घ्या. मस्त अशी ग्रेव्ही आणखीन तयार होते, तरीही खूप छान येते या भाजीला. तर चला लगेच आपली भाजी जी आहे ती सर्व करून झालेली आहे. गरमागरम मस्त पुऱ्या बनवलेल्या आहेत मी यासोबत खाण्यासाठी. खूप मस्त भाजी होते, दिसायलाही छान होते, खायलाही खूप छान लागते. ताटामध्ये खूप छान शोभून दिसते, पटकन बनते. कांदा लसूण विरहित अशी ही भाजी आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची भाजी कशी होते हेही मला एक वेळेला नक्की कमेंट करा. माझा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असेच आपल्या चॅनलसोबत राहा. तुमचे आशीर्वाद आपल्या चॅनलला खूप गरज आहे तुमच्या आशीर्वादाची. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.